कोणतरी येऊन निधीबाबत दम देईल असले पन्नास आमदार बघितले आहेत. त्यांच्या गिधड धमक्यांना भिवू नका, कारण राष्ट्रवादी हा पण सत्तेतील पक्ष आहे. निधीबाबत काहीही काळजी करू नका, असे वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी केले. सलगर हे माजी आमदार विठ्ठलदाजी पाटील यांचे गाव आहे. येथील जनता स्वाभिमानी आहे, कोणालाही येथील जनता घाबरत नाही, असेही आमदार इद्रिस नायकवडी यांनी सांगितले. सलगर येथे एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार स्नेहल मोरे आणि सलगर पंचायत समितीच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार सुजाता पाटील यांच्या प्रचारसभेत आमदार इद्रिस नायकवडी हे बोलत होते. यावेळी मिरज पूर्व भागाचे नेते विजय पाटील, सुरेश बापू कोळेकर, महेश कोरे, त्यागराज पाटील आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य सरकारकडून आम्ही भरपूर निधी आणू, पण बोगस माणसे, बेमान आणि खिसेकापू लोकांना निवडून देऊ नका. अशा लोकांना पराभूत करा आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून द्या, असे सांगून आमदार इद्रिस नायकवडी पुढे म्हणाले, आमची वर जरी अन्य पक्षाबरोबर युती असली तरी जनतेचा विकास करण्यासाठी सांगली जिल्ह्यात आम्ही एक विचारसरणीच्या सर्व पक्षाबरोबर आम्ही आघाडी केली आहे. स्वर्गीय अजितदादा पवार यांनी आम्हाला आमदार करून आमदारकी भोगायला वाऱ्यावर सोडले नाही, तर जनतेचा विकास करण्यासाठी आम्हाला शिकवले, असे सांगून आमदार इद्रिस नायकवडी पुढे म्हणाले, स्वर्गीय अजितदादा पवार यांनी राजकारणातील सर्व डावपेच शिकवले आहेत, त्यामुळे कशाची काळजी करू नका. मी पण आमदार आहे, विकासाबरोबरच तुमच्या सर्व अडीअडचणीत मी तुमच्या सोबत असेन, असेही आमदार इद्रिस नायकवडी यांनी यावेळी सांगितले.
कोण येऊन काय पण दम देईल तुम्हाला, हे तुम्ही आता असं केलं नाही तर तुमचं विकासाचं काम करणार नाही, तुम्हाला निधी देणार नाही. अरे चाल बेटा, असे पन्नास आमदार बघितले चाललं. हे दाजींचं गाव आहे, हे दाजींचं गाव आहे. दाजी हलकं बोलत नव्हते, आज उगत नाहीत म्हणून ही सुटलेत बडबडत. आलं का लक्षात? त्यामुळं हे असल्या गिदड धमक्यांना तुम्ही भिवू नका, असल्या धमक्यांना भिवू नका. आहे ना अजितदादांना मला आमदार कशासाठी केले? या जिल्ह्यात आमच्या पक्षाचा एकही आमदार नाही आणि म्हणून या जिल्ह्यातल्या लोकांना न्याय द्यायचा आहे. म्हणून दादांनी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला सांगली जिल्ह्याचा आमदार म्हणून या ठिकाणी तुमच्यासाठी पाठवलेला आहे. आणि म्हणून हे निधी जो आणायचा विषय आहे, निश्चितपणाने मी जबाबदार आहे. पण ह्या निवडणुकीत मला वाटतं की विकासाचा विषय बाजूला ठेवून इतर विषय, इतर वैयक्तिक निंदा नालस्ती हे करून लोकांना काहीतरी डायव्हर्ट करून लोकांचं बुद्धिभेद करून निवडणुका जिंकण्याच्या नादात काही जण आहेत असं दिसतं मला.
पण त्यांनी काही करू दे, आम्ही विकासाचंच बोलणार. कारण आदरणीय आमचे नेते कैलासवासी अजितदादा पवार यांनी आम्हाला कार्यकर्ता म्हणून घडवलेले आहे आणि विकासाची दिशा देऊन गेलेली आहे. त्यामुळं कसलीही परिस्थिती असली तरी आम्ही विकासाच्या विषयावर चर्चा करणार. मी आपल्याला एकच सांगतो, ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. ती का महत्त्वाची आहे? कारण आपल्याला सांगतो की अजितदादांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार केले तर असंच मोकळं सोडलं नाही. जा बोंबलत फिर जा म्हणून, मिरवत फिर जा, चैन्या करत फिर नाही. सकाळ संध्याकाळ लोकांच्यात राहायचं, लोकांचं काम काय बघायचं आणि लोकांचं काम कसं करू शकतात ते बघायचं आणि त्यासाठी काम करायचं.